Hello everyone, आज आपण To be म्हणजे असणे या क्रियापदाची वर्तमानकाळी, भूतकाळी आणि भविष्यकाळी अशी वाक्य बघूया, जी आपण नेहमीच्या बोलण्यात सहजपणे वापरू शकतो. पहिल्यांदा बघूया वर्तमानकाळ, प्रेझेंट टेन्स. To be म्हणजे असणे, प्रेझेंट टेन्स वर्तमानकाळ. 7 प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामं घेऊन मी ही वाक्य बनवली आहेत 3 काळातली. I, he, she, it, they, we, you ही आहेत 7 प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामं. ती घेऊन 7 वाक्य. यूची 2 का ते नंतर सांगते. सुरुवात करते. I am a teacher. I am a teacher. Me teacher आहे, शिक्षक आहे किंवा शिक्षिका आहे. Okay. He is an engineer. He is an engineer. तो इंजिनियर आहे. She is a doctor. She is a doctor. ती डॉक्टर आहे. It is a cat. It is a cat. ते मांजर आहे. They are workers. They are workers. ते वर्कर्स म्हणजे कामगार आहेत, अनेकवचनी. We are students. We are students. आम्ही स्टुडंट्स आहोत, विद्यार्थी आहोत किंवा विद्यार्थिनी आहोत. You are a student. You are a student. तू एक विद्यार्थी आहेस किंवा तू एक विद्यार्थिनी आहेस. You are students. You are students. तुम्ही विद्यार्थी आहात किंवा तुम्ही विद्यार्थिनी आहात. यूचं 2 प्रकारे आपण वापरतो म्हणून 2 वाक्य. ए म्हणजे एकवचनी वाक्य पण करता येतं आणि असं स्टुडंट्स अनेकवचनी वाक्यसुद्धा करता येतं आणि आर आर मात्र सेमच राहतं. आता याच्यात 2 tips, as usual tips tricks सगळ्या मी सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळं अगदी छान क्लिअर होईल तुम्हाला निश्चितपणे. पहिली टीप, आय असलं की नेहमी ॲम, वर्तमानकाळी रूप I am. He, शी आणि इट या तिघांना इज म्हणजे आहेच, सगळ्याचा अर्थ आहे. ॲम आहे, इज आहे, आर पण आहे. ही, शी, इट एकवचन, त्याला इज लागतं आणि दे, वी आणि यू अनेकवचनी आर लागतं. यू एकवचन असो किंवा अनेकवचन असो, आरच लागतं. ओके, ही झाली To be या क्रियापदाची वर्तमानकाळी रूपं, ॲम, is आणि आर. वाक्य बनवली आहेत, कशी बनवायची ह्यावरून तुम्हाला निश्चित समजेल. सोपी अगदी साधी वाक्य आहेत. पहिला येतो कर्ता, I, he, she, it, they, we, you सगळे आहेत कर्ता. दुसरं ॲम, is, R क्रियापद, नेहमीची रचना आपली. त्याच्यापुढे काय असेल ते, कर्म असेल तर कर्म, जास्तीची माहिती असेल तर ती, काय असेल ते त्यानंतर कर्ता क्रियापद, मग कर्म किंवा इतर माहिती, कर्म इत्यादी. ओके, ही नेहमीची रचना कायमची. ह्या आहेत tips ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. वाक्य बनवायला सोपी सोपी सहज बनवाल आणि इंग्लिशमध्ये अगदी सहज बोलाल.
आता पाहूया दुसरं पास्ट टेन्स, भूतकाळ. पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ. I was a teacher. Was म्हणजे होते किंवा होती. I was a teacher, me teacher होते, मी शिक्षिका होते किंवा मी शिक्षक होते, मी शिक्षक होतो. Okay. He was there. He was there, तो तिथे होता. He was there, simple वाक्य आहे, तो तिथे होता. She was here. She was here, here म्हणजे इथे, ती इथे होती. फक्त ही भूतकाळी आहेत म्हणून होती किंवा होता. It was a playful cat. It was a playful cat. ते खूप खेळणारं मांजर होतं, म्हणजे आता खेळत नाही, पूर्वी ते होतं तसं, म्हणून वॉज भूतकाळी. They were workers. They were workers. ते वर्कर्स होते, ते सगळे कामगार होते, अनेकवचनी. We were friends. We were friends. आम्ही फ्रेंड्स होतो, आम्ही सगळे मित्रमैत्रिणी होतो, परत अनेकवचनी. नुसतं आम्ही मित्र होतो, आम्ही मैत्रिणी होतो, आम्ही मित्रमैत्रिणी होतो, कसंही धरा तुम्ही, पण we were friends. You were a bright student. You were a bright student. तू अतिशय हुशार असा विद्यार्थी होतास किंवा तू अतिशय हुशार अशी विद्यार्थिनी होतीस. ओके, सिंगल, एकवचनी. You were psychologist. You were psychologist, S लावला आहे मी कारण ते अनेकवचनी आहे. तुम्ही सगळे पूर्वी सायकोलॉजिस्ट होतात. ओके, तुम्ही सगळे सायकोलॉजिस्ट होतात. सायकोलॉजिस्ट म्हणजे मानसोपचार असं जे करतात ते, काउन्सिलर, सायकोलॉजिस्ट अशी लोकं. त्यामुळे ही झाली वॉज आणि वर. सगळी I, he, she, it चारही आहेत एकवचनी, त्याला लागतो वॉज भूतकाळी रूप. दे, वी आणि यू आहेत अनेकवचनी, त्याला लागतो वर भूतकाळी रूप. कसलं रूप आहे? To be या क्रियापदाचं. परत इथल्यासारखंच यू एकवचन असो किंवा अनेकवचनी वापरलेलं असो, तिथे यूला मात्र वर हा शब्द लागतो. ओके, सेम परत रचना. पहिले हे सगळे आहेत सब्जेक्ट म्हणजे कर्ता, वॉज आणि वर ही आहेत क्रियापदं आणि पुढे कर्म किंवा इतरची माहिती जी असते ती. रचना सेम. आता बघूया भविष्यकाळी म्हणजेच फ्युचर टेन्सची वाक्य. ओके, पहिलं वाक्य मी लिहिलं आहे I shall be a rich lady. I shall be a rich lady. मी श्रीमंत लेडी म्हणजे स्त्री असेन. इथे आयला शल बी लागतं किंवा will बीसुद्धा लागतं. मी असंही म्हणू शकते की I will be a rich lady. Me rich lady, श्रीमंत स्त्री असेन भविष्यकाळी. He will be a computer engineer. He will be a computer engineer. तो कम्प्युटर इंजिनियर असेल. She will be a doctor. She will be a doctor. ती डॉक्टर असेल.
It will be a beautiful butterfly. It will be a beautiful butterfly म्हणजे नंतर तो जो छोटा असतो बटरफ्लायचा आधीचं रूप त्याचं, ते नंतर बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू होणार आहे आणि म्हणून ते लिहिलं आहे ते सुंदर असं फुलपाखरू असेल. ब्युटिफुल सुंदर, बटरफ्लाय फुलपाखरू. They will be honest officers. They will be honest officers. Honest म्हणजे अतिशय प्रामाणिक असे, ऑफिसर्स ऑफिसर्स, ते प्रामाणिक ऑफिसर्स असतील, भविष्यात होतील. We will be IAS officers. We will be IAS officers. IAS हे गव्हर्नमेंटचे ऑफिसर्स असतात, तसे आम्ही, वी म्हणजे आम्ही, ऑफिसर्स होऊ किंवा असू, आम्ही IAS officers असू. You will be an engineer. एक आहे ॲन, म्हणून इंजिनियरच्या आधी ॲन. टीप परत, इंजिनियर पहिलं अक्षर त्यातलं ई, AEIOU एकवचनी असताना त्याच्या आधी ॲन लागतो, अ नाही लागत. इथे अ कम्प्युटर इंजिनियर का लागलं? कारण कम्प्युटर इंजिनियर, कम्प्युटर हा शब्दामध्ये आहे म्हणून he will be an computer engineer नाही, ते तिथे ए कॉम्प्युटर इंजिनियर. पण इथे मात्र इंजिनियर ह्या शब्दाच्या आधी आपल्याला लावायचं आहे एकवचनी, म्हणून an engineer. Okay, you will be an engineer, Tu engineer असशील. आणि you will be engineers अनेकवचनी, एस लागला म्हणजेच तुम्ही इंजिनियर्स असाल भविष्यात. ही झाली भविष्यकाळी रूपं. परत सेम रचना, कर्ता मग क्रियापद मग पुढचं. आणि भविष्यकाळी फ्युचर टेन्सची टू बीची रूपं काय असतात? शल बी किंवा will be. I आणि वी यांना शल बी पण चालतं आणि will be पण चालतं, पण बाकीच्या प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामांना मात्र will beach फक्त चालतं, शल बी त्यांना लागत नाही. ही झाली मुख्य सरळ सरळ आहेत ती. आता दोन वेगळे प्रकार पण टू बीचे आहेत, अजून दोन रूपं टू बीची. एक आहे being, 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 चालू काळ असतो त्यावेळेला वापरतो ते, progressive. Being, he is being unusual. He is तो आहे, बीइंग अनयुज्युअल, अनयुज्युअल म्हणजे विक्षिप्त, विचित्र असा तो असतो, नेहमी असतो अशा अर्थी. He is being unusual, तो विक्षिप्त असतो असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते बीइंग हे रूप वापरतो टू बीचं. अजून एक टू बीचं असंच रूप वेगळं आहे, BEEN, been. Been हे कसं आहे, परफेक्ट टेन्सेस जे असतात त्यावेळेला आपण वापरतो. तर उदाहरण म्हणून it has been fun. It has been हा इथे बीन वापरला, टू बीचं रूप येते. It has been fun म्हणजे ती मजा असते असं जे म्हणतो आपण ते it has been fun, ती मजा असते.
Okay, ही सगळी झाली To be या क्रियापदाची प्रेझेंट टेन्सची रूपं, पास्ट टेन्सची रूपं आणि फ्युचर टेन्सची रूपं. आणि बीइंग हे एक त्यातलं अजून वेगळं रूप, त्याचप्रमाणे बीन हे अजून एक रूप. ही सगळी रूपं आहेत To be म्हणजे असणे या क्रियापदाची. tips मी जोडीला तुम्हाला सांगितल्याच आहेत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे टिप्ससुद्धा तुम्हाला समजतील. एकदा नुसती वाक्य वाचते आणि मी थांबते. I am a teacher, he is an engineer, she is a doctor, it is a cat, they are workers, we are students, you are a student, you are students. बीइंगचं he is being unusual. भूतकाळ, I was a teacher, he was there, she was here, it was a playful cat, they were workers, we were friends, you were a bright student, you were psychologist. आणि फ्युचर टेन्सची रूपं आणि वाक्य, I shall be a rich lady, he will be a computer engineer, she will be a doctor, it will be a beautiful butterfly, they will be honest officers, we will be IAS officers, you will be an engineer, you will be engineers. आणि बीन हे अजून एक रूप टू बीचं, त्याचं वाक्य it has been fun. Thank you very much for watching this video today. Bye.